टाळी टाळी. मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. जय हो. टाळी. जय भोलेनाथ. लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. तुकोबारायांनी सांगितलं, नव्हे नव्हे देवाकडं लहानपण मागितलं. ब्रह्मा आणि विष्णू यांचं पाहिलं तर लहानपणा स्वीकारायला कोणीच तयार नाहीये, माघार घ्यायला कोणीच तयार नाहीये. पहा, सांगेन मी तुम्हाला, घरामध्ये जर दोघा भावांची भांडणं चालू असतील किंवा कुठेतरी गावामध्ये दोघांची भांडणं चालू असतील, भांडण चालू असेल, वाद निर्माण झाला असेल, समोरचा ऐकत नाही ना, समोरचा जास्तीचं बोलतोय ना, तर आपण थोडा मनाचा मोठेपणा दाखवायचा, आपण थोडं मन मोठं करायचं, माघार घ्यायची. याचा परिणाम त्याचंही चांगलं होईल, आपलंही चांगलं होईल. कारण वाद केल्यानंतर, भांडण केल्यानंतर त्याचा परिणाम हा निश्चित चुकीचा असणार आहे, चुकीचं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून वाद निर्माण झालाय ना, कुठेतरी भांडण चालू आहे ना, समोरचा ऐकत नसेल तर स्वतः माघार घ्याय घ्यायला शिका. यामध्ये सगळ्यांचंच हित दडलेलं असतं, सगळ्यांचं भलं दडलेलं असतं. ब्रह्मा विष्णू ऐकत नाहीत, विष्णू सत्य बोलतायत पण ब्रह्माजी खोटेपणा करतायत. आपण म्हणतो ना, खोटं बोलतात पण रेटून बोलतात, अशी माणसं समाजात काही काही असतात, खोटीच असतात, त्यांची बाजू खोटी असती, बोलणं असत्य असतं, पण अगदी मोठ्या मोठ्यानं बोलणार. तिथं सत्य, सत्याचा आवाज, खरेपणाचा आवाज कुठेतरी दाबला जातो. पण सांगेन यातून तुम्हाला, जरी सत्याचा किंवा खरेपणाचा आवाज दाबला गेला असत्याच्या पुढे, तरी सुद्धा शेवटी विजय निश्चित सत्याचाच होणार, धर्माचाच होणार. कारण पहा, सत्य की हार हो सकती है पर सत्य कभी पराजित नहीं हो सकता. एवढं वाक्य घरी घेऊन जा आणि जीवन जगताना माणसानं सत्यानं, नीतीनं जीवन जगलं पाहिजे. प्रामाणिकपणा, इमानदारी आपल्या जगण्या वागण्यामध्ये असली पाहिजे. आणि पहा मायबाप, खरा परमार्थ कोणता, ओघा ओघामध्ये मी तुम्हाला सांगून जाईल. आपण मंदिरात बसून किती माळा जपल्या किंवा आपण किती कीर्तन श्रवण केले, किती कथा आपण ऐकल्या, याच्यावरून आपण पारमार्थिक आहोत असं म्हणता येणार नाही. तुम्ही जर मंदिरामध्ये तासन तास जप करत असाल आणि तुमच्या कामामध्ये कोणाला तरी लुबाडत असाल, कोणाला तरी फसवत असाल, तर तासन तास जप केलेला व्यर्थ आहे. लक्षात येतंय ना? इकडे मंदिरात बसून परमार्थ करायचा, देवाची भक्ती करायची आणि कर्तव्य पार पाडताना, कामधंदा करताना लबाडी करायची, याला परमार्थ म्हणता येणार नाही. याला एक प्रकारे दिखाऊपणा म्हणावं लागेल.
खरा परमार्थ परमार्थ कोणता आहे तर ऐका, भगवंतानं आपल्याला जे काम लावून दिलंय, काम प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. कोणी शेतकरी आहे, कोणी शेती करतंय, कोणी व्यापारी आहे व्यापार करतंय, कोणी उद्योग धंदा, प्रत्येक जण वेगवेगळं काम करतंय. भगवंतानं प्रत्येकाला वेगवेगळी कामं लावून दिलेली आहेत. मग देवानं तुम्हा आम्हाला जे काम लावून दिलं ते काम आपण सत्यानं, इमानदारीनं, प्रामाणिकपणानं करणं हाच तुमच्या माझ्या जीवनातला खरा परमार्थ आहे. खरा परमार्थ, जे काम आपल्या वाट्याला आलंय ना ते इमानदारीनं करा, प्रामाणिकपणानं करा, निश्चित भगवान परमात्म्याची कृपा आपल्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. आपला विषय चालू होता लहानपण आणि मोठेपण. ब्रह्मा विष्णू भांडतायत, वाद निर्माण झालाय, मोठेपणासाठी वाद आहे. दोघा जणांनी अनेक वेळ भांडावं, भांडण चालूच आहे. या छोट्याशा वादाचं रूपांतर युद्धामध्ये होतंय. दोघांमध्ये भयंकर खडतर युद्ध चालू झालंय. आणि पहा, हीच गोष्ट, हीच बाब सदाशिवांच्या लक्षात आली. अरे यांना निर्माण कशासाठी केलं? यांच्यामध्ये खडतर युद्ध चालू होतं. ब्रह्माजी काहीतरी बोलतायत, भगवान विष्णूंनी काहीतरी बोलावं, ब्रह्माजींनी शस्त्र उगारावं, विष्णूंनी सुद्धा शस्त्र उगारून ब्रह्माजींकडे यावं, एकमेकांवरती वार करण्याचा प्रयत्न करावा. सदाशिवांना राग आला, अरे यांना मी कशासाठी निर्माण केलं? सृष्टी विस्तार करण्यासाठी. आणि हे करतात काय? भांडत बसलेत. यांना आपापल्या कामाला लावून दिलं पाहिजे. भगवान सदाशिव त्या दोघांच्या मधोमध एका ज्योतिर्स्तंभाच्या रूपात प्रगट होत आहेत. बोला उमापती महादेव की हर हर
जय, महादेव.
दोघं दोन बाजून आहेत आणि मधोमध भगवान सदाशिव ज्योतिर्स्तंभाच्या रूपात त्या ठिकाणी प्रगट झाले. ज्योतिर्स्तंभ म्हणजे पहा, एक तेजोमय स्तंभ आहे, सर्वत्र प्रकाश आहे, प्रकाशमय तो स्तंभ निर्माण झाला. तो स्तंभ म्हणजे साक्षात सदाशिव आहेत. ब्रह्माजींनी विष्णूंना सांगितलं, हा जो स्तंभ आपल्या दोघांच्या मधोमध निर्माण झालाय ना, याच्याच मदतीनं आपण आपल्यातला लहान मोठेपणा ठरवू. पहा बरं का, ब्रह्माजी सांगतायत, विष्णू तुम्ही एक काम करा, तुम्ही वराह रूप धारण करून या स्तंभाच्या खालच्या दिशेनं जा, मी हंसरूप धारण करतो आणि स्तंभाच्या वरच्या दिशेनं जातो.
आपल्या दोघांमध्ये ज्या कुणाला या ज्योतिर्स्तंभाचा, या तेजोमय स्तंभाचा आदी अंत लागेल तो मोठा, तो पिता. लक्षात येतंय ना? काय मुद्दा मांडला? ज्याला आदी अंत सापडेल, आदी किंवा अंत, या स्तंभाचा शेवट किंवा सुरुवात ज्याला सर्वात अगोदर सापडेल तो मोठा समजायचा. विष्णूंनीही मान्य केलंय. ब्रह्माजींनी हंसरूप धारण केलं आणि वरच्या दिशेनं निघाले, विष्णूंनी वराहरूप धारण केलं आणि खालच्या दिशेनं निघाले. चालतायत, प्रवास करतायत दोघे. या दोघांचा प्रवास चालू आहे. अनेको दिवस उलटून जावेत, अनेको वर्ष उलटले, पण हे दोघेही माघार घ्यायला तयार नाहीत, माघार घेत नाहीत. अनेको दिवसानंतर भगवान विष्णू चालून चालून थकले. पहा, दमले, थकले आणि लक्षात आलं, अरे आपल्याला सदाशिवांनी करायला एक सांगितलं आणि आपण करतोय एक. जे कार्य सांगितलं त्यापासून आपण बाजूला आलोय. आपल्याला तपाला पाठवलं आणि आपण उगीच या ब्रह्म ब्रह्मदेवांच्या नादी लागलो, उगीच या ज्योतिर्स्तंभाचा अंत शोधत बसलो. आपलं कार्य आपण केलं पाहिजे. थकले आणि तप करण्याची आठवण झाली, कंटाळून पुन्हा तपाला बसले, परत आले. विष्णूंनी माघार घेतली पण ब्रह्मदेव माघार घ्यायला तयार नाहीत. ब्रह्माजी होतेच अहंकारी वृत्तीचे, माघार घेत नाहीयेत, वरच्या दिशेनं निरंतर चालतच आहेत. सदाशिव पाहतात, विचार करतात, अरे विष्णू तर माघारी आले, विष्णू तर तपाला बसले, पण ब्रह्माजी काही ऐकत नाहीत. मग सदाशिवांनी केतकी नावाच्या पुष्पाला सांगितलं, म्हटले जा तू ब्रह्माजींना माझा निरोप दे, त्यांना सांग हा जो ज्योतिर्स्तंभ आहे हा ज्योतिर्स्तंभ म्हणजे साक्षात भगवान आहेत. या ज्योतिर्स्तंभाचा आदी अंत लागूच शकत नाही. त्या भगवंताचा आदी अंत आजपर्यंत कोणाला लागलाय का? पुरुष वर्ग, देवाचा आदी अंत आजपर्यंत कुणालाही लागला नाही. म्हटले केतकी जा सांग त्या ब्रह्माला, या ज्योतिर्स्तंभाचा आदी अंत लागूच शकत नाही. पहा, तो भगवान परमात्मा नित्य आहे, सनातन आहे, शाश्वत आहे.
त्या भगवंतामध्ये काहीही बदल होत नाही. तो कालही होता, तो आजही आहे आणि तो भविष्यातही राहणार आहे. आदी अंत विरहित तो भगवान परमात्मा आहे. तुमचा आमचा जन्मही होतो आणि मृत्यूही मृत्यू मृत्यू सुद्धा होतो देहाचा. आत्मा नित्य शाश्वत सनातन आहे. आपल्याला देह मिळतो, देह मिळाला म्हणजे आपण जन्माला आलो समजतो. मृत्यू झाला, देह संपला की मृत्यू समजतो, देहाचा शेवट होतो. आत्मा किंवा भगवान परमात्मा हे सत्य शाश्वत सनातन आहेत. सदाशिवांनी सांगावं त्या ज्योतिर्स्तंभाचा आदी अंत कुणालाही लागू शकत नाही. एवढं जाऊन केतकी पुष्पा तू ब्रह्माजींना सांग. केतकी निघाला, ब्रह्माजींकडे आलाय. ब्रह्माजीला सांगावं तुम्ही निरंतर चालतच आहात, तुम्ही असे कितीही दिवस चाललात, कितीही वर्ष चालत राहिलात तरी सुद्धा आदी अंत लागूच शकत नाही. सदाशिवांनी सांगितलंय तुम्ही आले तसे परत चला आणि तुमचं कार्य करा, तप करा. तप केल्यानंतर तुम्हाला सृष्टी विस्ताराचं कार्य करायचंय. लक्षात येतंय ना सर्वांच्या? मागच्या माता वर्ग, हा विषय, हे ज्ञान, हे चिंतन आपल्याला बऱ्याचदा ऐकण्याची सवय नसते. अगदी फ्रेश उत्साहित चेहरे ठेवून ऐका, लक्ष देऊन ऐका. ब्रह्माजी ऐकत नाहीयेत. केतकी ब्रह्माजीच्या मागोमाग चालतोय, ब्रह्माजी पुढे चालतायत. केतकीनं वारंवार विनंती करावी, ब्रह्मदेवा थांबा, चालू नका, ऐका माझं. पण ब्रह्माजी ऐकतच नाहीत, चालतच आहेत. आणि शेवटी हा केतकी कंटाळलेला आहे, कंटाळून विनंती करावी, अगदी ब्रह्मदेवाचे चरण धरावे, थांबा आता तरी ऐका. पण ब्रह्माजी ऐकत नाहीत. ब्रह्माजी अट मांडतायत, केतकी तुला वाटतंय ना मी परत यावं, तर ऐक, माझी एक अट आहे. ती अट जर तुला मान्य असेल तर मी तुझ्यासोबत परत यायला तयार आहे. काय अट मांडतायत ब्रह्माजी? केतकीला सांगतायत तुला खोटी साक्ष द्यावी लागेल, तुला खाली गेल्यानंतर विष्णूंसमोर गेल्यानंतर तुला सांगावं लागेल की या ब्रह्मानं ज्योतिर्स्तंभाचा अंत शोधून काढला.
असं खोटं बोलायला, खोटी साक्ष द्यायला तू तयार असशील तर मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. केतकी कंटाळलेला होता, खोटी साक्ष द्यायला तयारी दर्शवली, होकार दिला आणि निघाले दोघे जण. ज्या ठिकाणी भगवान विष्णू तप करतायत त्या ठिकाणी आले. ब्रह्माजीनं यावं आणि विष्णूंना लगेच सांगितलं, म्हटले विष्णू मी या ज्योतिर्स्तंभाचा अंत शोधून काढलाय. विष्णू जागे झाले, या ज्योतिर्स्तंभाचा अंत शोधून काढलाय म्हणतायत ब्रह्माजी, पण म्हटले तुमच्या बोलण्यावरती मी कसा विश्वास ठेवू? काहीतरी साक्ष पुरावा पाहिजे. कोणत्याही गोष्टीची सिद्धता देण्यासाठी पुरावा महत्वाचा असतो, साक्ष महत्वाची असते. विष्णूंनी पुरावा मागितला, ब्रह्माजीनं लगेच मागच्या केतकी पुष्पाला समोर केलं, पुढे केलं आणि केतकी खोटी साक्ष देऊ लागला. केतकीनं सांगितलं, हो ब्रह्मदेवांनी खरंच या ज्योतिर्स्तंभाचा अंत शोधून काढलाय आणि ज्या ठिकाणी या ज्योतिर्स्तंभाचा शेवट आहे, अंत आहे, त्याच ठिकाणावरून हे मला घेऊन आलेत साक्ष देण्यासाठी, पुरावा देण्यासाठी. खोटं बोलला केतकी. आणि जेव्हा केतकी पुष्पानं, केतकी फुलानं साक्ष दिली आहे, विष्णूंनी जसं ऐकलं तसं ब्रह्मदेवांचे चरण धरले. हा खोटेपणा होता. ब्रह्मदेवांचे चरण धरले, आपलं मस्तक ब्रह्मदेवांच्या चरणांवरती मांडावं, हा खोटेपणा सदाशिवांना सहन होत नाही. सदाशिवांना राग आला, अरे ब्रह्माजीनं खोटेपणा केला, खोटेपणा करून विष्णूंना नमवलंय. भयंकर राग आला आणि रागात येऊन अगदी भगवान सदाशिवांनी आपल्या तिसऱ्या नेत्रातून, नेत्राच्या डोळ्याच्या भुवईतून पुन्हा एकदा दिव्य पुरुषाची निर्मिती केली आहे. एक दिव्य पुरुष निर्माण झाला. पहा, हा पुरुष सगळ्यांपेक्षा वेगळा होता. याचं वर्णन पाहिलं तर पहा, अगदी बुटक्या हाताचा, बुटक्या पायाचा, ज्याला उंची नाही असा बुटका पुरुष निर्माण झालाय, ज्याच्या लांब लांब जटा आहेत, लाल भडक डोळे आहेत, अगदी काळा कुट्ट जो पुरुष आहे असा दिव्य पुरुष निर्माण झाला. तो दिव्य पुरुष निर्माण झाला आणि त्याला आज्ञा करावी, जा त्या कपटी ब्रह्माचं एक मस्तक छाटून आण. ब्रह्मदेवाला सदाशिव रागात येऊन शाप देतायत, ब्रह्मा तुझं मस्तक छाटल्या जाईल. भैरवाची निर्मिती केली आणि भैरवाच्या माध्यमातून ब्रह्मदेवाचं मस्तक छाटायचंय. जशी आज्ञा केली, जा ब्रह्माचं मस्तक छाटून आण, त्याच वेळेला भैरवानं हात जोडावे. पहा बरं का, यानं हात जोडले आणि विनंती केली, प्रभू तुम्ही माझी निर्मिती केली, मी तुमच्या आज्ञेचं पालनही करतो, ब्रह्माजी ब्रह्माजीचं एक मस्तक छाटून आणतो, पण ऐका माझी ओळख मला सांगा, माझं नाव मला सांगा. त्यावेळेला हा जो बुटका पुरुष होतो होता ज्याला आपण पहा भैरव या नावानं ओळखतो, सदाशिवांनी सांगावं, अरे तू माझ्या भुवईतून निर्माण झालास, भुवईतून निर्माण झाल्या कारणानं तुझं नाव भैरव. काल भैरव सुद्धा आपण त्यांना म्हणतो. बोला काल भैरव भगवान की जय. काल भैरवाची निर्मिती झाली आहे आणि आता या काल भैरवानं सुद्धा, भैरवाच्या मनात सुद्धा राग आहे. अरे या ब्रह्मानं कपट केलंय, खोटेपणा केलाय. भैरव सुद्धा रागात आहे, हातामध्ये धारदार शस्त्र आहे, धारदार शस्त्र घ्यावं आणि ब्रह्माजीकडे यावं आणि एका क्षणात ब्रह्माजीचं सगळ्यात वरचं मस्तक धडा वेगळं केलं. भैरवानं ब्रह्माजीचं मस्तक छाटलं. ब्रह्मदेवांना अगोदर पाच मुख होती, पाच तोंड होती, पण भैरवानं सदाशिवांच्या आज्ञेनं एक मुख छाटलं, एक मस्तक छाटलं गेलं. म्हणून ब्रह्मदेवांना चार मस्तक आहेत. तुम्ही जर ब्रह्मदेवांची मूर्ती कुठे पाहिली असेल तर पहा, ब्रह्माजींना चार मस्तक दिसतात. चार मस्तक सध्या आहेत. चार मस्तकाचं वर्णन येतं कारण एक मस्तक भैरवानं छाटलेलं आहे. ब्रह्माजीचं मस्तक छाटलं तरी सुद्धा सदाशिवांचा राग शांत होत नाही. भयंकर क्रोध आलेला आहे, राग आलेला आहे. रागात आले आणि ब्रह्मदेवाच्या समोर प्रगट झाले, त्या ठिकाणी आले आणि ब्रह्मदेवाला पुन्हा शाप दिला, ब्रह्मा अरे तुझ्या हातून सृष्टी निर्मितीचं कार्य होईल, ऐक, सृष्टी निर्मितीचं कार्य तूच पार पाडशील, पण तू निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये तुझी पूजा करणारा कोणी नसेल, तुझा भक्त जन्माला येणार नाही. तू निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये तेहतीस कोटी देवतांची पूजा केली जाईल, विष्णूंचे भक्त जन्माला येतील, माझे भक्त जन्माला येतील, पण स्वतः ज्यांनी सृष्टी निर्माण केली आहे तो तू, तुझी भक्ती कोणी करणार नाही. शाप दिला. आणि आज तुम्ही आम्ही या घडीला पाहिलं तर आपल्याला आपल्या गावामध्ये भगवान भोलेनाथांचं मंदिर दिसेल, भगवान विष्णूंचं मंदिर दिसेल, अनेक साधू संतांची मंदिरं दिसतील, प्रभू रामचंद्र, हनुमंतराया अनेकांची मंदिरं दिसतील, पण ब्रह्मदेवांचं मंदिर तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आहे का तुमच्या गावामध्ये?
एखाद्या मंदिरामध्ये अगदी मूर्ती स्थापन केलेली कुठेतरी आजूबाजूला दिसेल तुम्हाला, पण असं वेगळं असं ब्रह्माजीचं मंदिर कुठेही दिसणार नाही. हा भगवान भोलेनाथांचा शाप आहे. शाप दिला, ब्रह्माजींना पश्चाताप झाला, अरे खरंच चुकलं आपलं. हात जोडले, हात जोडले आणि प्रार्थना केली, प्रभू काहीतरी उशाप द्या, चूक झाली. सदाशिवांनी उशाप द्यावा, आशीर्वाद द्यावा. ब्रह्माजी, तुम्ही निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये जरी तुमची पूजा करणारा कोणी नसेल, तुमचं मंदिर अवघ्या त्रैलोक्यामध्ये उभारलं गेलं नाही, तरी सुद्धा ऐका, अवघ्या विश्वामध्ये एकमेव ठिकाणी एक ठिकाण असं निर्माण होईल ज्या ठिकाणी तुमचं मंदिर असेल. आणि अवघ्या विश्वामध्ये ब्रह्माजीचं एकमेव मंदिर आहे. ते मंदिर आपल्या भारतामध्ये पहा, राजस्थान नावाचं राज्य आहे, त्या ठिकाणी राजस्थानमध्ये अजमेरमध्ये पुष्कर नावाचं तीर्थ आहे. तुमच्यातले अनेक जण त्या ठिकाणी जाऊन आले असतील तीर्थयात्रा करत असताना. पुष्कर नावाचं तीर्थ, त्या ठिकाणी अवघ्या विश्वातलं ब्रह्मदेवांचं एकमेव मंदिर आहे, ज्या ठिकाणी ब्रह्मदेवांचं पूजन केलं जातं, ब्रह्मदेवांची एक प्रकारे भक्ती केल्या जाते. इतरत्र दुसरीकडे कुठेही ब्रह्मदेवांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळणार नाही. यानंतर आता सदाशिवांचं लक्ष गेलं केतकी पुष्पाकडे. केतकी पुष्पाकडे लक्ष गेलं आणि केतकीचा राग आलेला होता, का तर यानं खोटी साक्ष दिली आहे. राग आला, केतकीला शाप दिला, केतकी अरे आजपर्यंत तू मला प्रिय होतास, पण ऐक, आजपासून तू माझ्या पूजेमध्ये वर्ज्य ठरशील, माझ्या पूजेमध्ये तुझा वापर केला जाणार नाही. हात जोडले केतकीनं, प्रभू चुकलं माझं, क्षमा करा, काहीतरी उशाप द्या. मग या दयाळू भगवंतानं उशाप दिला, केतकी अरे जरी माझ्या पूजेमध्ये तुझा वापर केला गेला नाही तरी सुद्धा बाकीचे जे देवता आहेत हे देवता मात्र तुझा स्वीकार करतील. आणि नव्हे नव्हे तर तू सुगंधी आहेस, तुझ्यापासून जे अत्तर बनवलं जाईल त्या अत्तराचा स्वीकार मी मात्र करेन. हा आशीर्वाद दिला. आणि आता नम्र असलेले ते भगवान विष्णू पाहिले. भगवान विष्णूंकडे पाहिलं, विष्णूंच्या नम्रतेवरती सदाशिव प्रसन्न होते, शांततेवरती प्रसन्न होते. भगवान विष्णूंना सदाशिव आशीर्वाद देतायत, म्हटले तुम्ही जल रूपानं अवघ्या विश्वामध्ये व्यापक बनाल.
आणि पहा, पुन्हा सांगावं, या जलाला म्हणजे तुम्हाला, जलामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे. जलाला अवघ्या त्रैलोक्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होईल. अगदी जलाशिवाय जीवन जगणं सुद्धा कठीण आहे. आपल्याला प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, अगदी छोट्यातल्या छोट्या कामात सुद्धा पाणी गरजेचं आहे. पाण्याशिवाय जीवन जगू शकत नाही तुम्ही आम्ही. जल महत्वाचं आहे, जलाला महत्त्व प्राप्त होईल हा आशीर्वाद सदाशिव देतायत. जलरूपानं तुम्ही विश्वामध्ये व्यापक बनाल. भगवान भोलेनाथ सदाशिवांच्या नम्रतेवरती प्रसन्न, विष्णूंच्या नम्रतेवरती प्रसन्न आहेत. या ठिकाणी एक मुद्दा मी तुम्हाला सांगून जाईल. पहा, नम्रता माणसाकडे असावी का? तर माझे गुरुवर्य सुंदर उदाहरण सांगत असतात. पहा, एकदा सर्व नद्या आपल्या पतीला भेटायला निघाल्या. पहा बरं का, त्यामध्ये सगळ्या नद्या आल्या, कृष्णा, कावेरी, गोदावरी, यमुना, सगळ्या काही नद्या. अगदी पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्या पतीला भेटायला लागले, भेटायला निघाल्या. नद्यांचा पती कोण? नाव काय त्याचं? बोला, माहिती आहे तुम्हाला? पूर आल्यानंतर ते पुराचं ते पाणी घेऊन नद्या कुठे जातात? समुद्रामध्ये जाऊन एकत्रित होतात की नाही? नद्यांचा पती समुद्र. या नद्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पतीला भेटायला निघाल्या. भयंकर महापूर आलेला आहे. प्रत्येक नदीला पूर यावा आणि त्या पुरामध्ये अगदी जे दिसल ते वाहून घेऊन चालल्यात, आपल्या प्रवाहामध्ये वाहून नेत आहेत. त्यामध्ये दगड धोंडे आहेत, झाडं झुडपं आहेत, अगदी मोठे मोठे पर्वत आहेत, जनावर ढोरं आहेत, अगदी माणसं सुद्धा आहेत. अशा या भेटवस्तू नद्यांनी आपल्या पतीला घेऊन चालवल्यात. पतीसाठी भेटवस्तू म्हणून हे सगळं घेऊन चालल्यात त्या नद्या. आणि नद्यांनी यावं समुद्राकडे आल्यानंतर या प्रत्येक नदीनं सांगावं, स्वामी स्वामी पहा आम्ही तुमच्यासाठी काय काय आणलंय. पहिलीनं सांगावं, स्वामी मी मोठे मोठे दगड धोंडे घेऊन आलीये. दुसरी सांगते, स्वामी मी झाडं झुडपं आणलेत. तिसरीनं सांगावं, मी मोठे मोठे पर्वताची पर्वत उचलून घेऊन आलीये. चौथी सांगतेय, स्वामी मी अनेको प्रकारचे जनावर ढोर अगदी जे दिसल ते माझ्या प्रवाहात वाहून आणलंय तुम्हाला भेटवस्तू म्हणून. समुद्राच्या लक्षात आलं, अरे आपल्या पत्न्यांना अहंकार झाला. लक्षात आलं, समुद्रानं म्हणावं, तुम्ही माझ्यासाठी सगळं काही घेऊन आलात, दगड धोंडे झाडं झुडपं गुरं ढोरं सगळं काही आणलं, पण ऐका ना, एक काम करा, मी सांगतो ती वस्तू घेऊन या, मग मी आनंदित होईल. नद्यांनी अगदी उत्साहानं सांगितलं, स्वामी फक्त तुम्ही शब्द टाका, तुम्ही जे सांगाल ते आम्ही लगेच हजर करू, सांगा फक्त काय आणून देऊ तुम्हाला. समुद्र सांगतोय, नद्यांनो मला बाकी काहीच नाही, मला छोटासा लव्हाळा आणून द्या. लव्हाळा माहितीये? आता तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मलाही माहित नाही. शेतामध्ये पहा, अगदी उभा लव्हाळा असतो, आहे ना माहिती? हो. नद्यांना लव्हाळा आणायला सांगितला. लव्हाळ्याचं जसं नाव ऐकलं तसं नद्यांनी हात जोडले, स्वामी तुम्ही दुसरी मोठ्यातली मोठी कोणतीही वस्तू आणायला सांगा, प्रत्येक वस्तू आम्ही आणून देऊ, पण लव्हाळा मात्र आणायला सांगू नका. त्याचं कारण असतं, जेव्हा आम्हाला पूर येतो, पूर आल्यानंतर आमच्या प्रवाहामध्ये अनेको मोठ्या मोठ्या वस्तू वाहून येतात, पण आम्हाला पूर आल्यानंतर तो जो लव्हाळा असतो ना, तो लव्हाळा अगोदर ताट असतो, पण पूर आल्यानंतर मान टाकतो, खाली वाकतो, तो नम्र होतो. खाली वाकल्यामुळे, नम्र झाल्यामुळे आम्ही त्याला आणू शकत नाहीत. या लव्हाळ्या लव्हाळ्यापासून यातून शिकायचंय आपल्याला. अगदी आपण नम्रता जीवनामध्ये अंगीकारली तर अनेको घडणारे अनर्थ सहजतेनं टाळले जाऊ शकतात. अगदी तुम्ही पहा, जे काम एखाद्यावरती दबाव टाकून एखाद्याला आरडून ओरडून होत नाही, ते काम सहज दोन हात जोडून पार पाडलं जाऊ शकतं. समजा पुरुष वर्ग, तुम्हाला काही पैशांची गरज आहे, मदतीची गरज आहे, एखाद्या मित्राकडून पैसे उसने घ्यायचेत, त्याच्याकडे जाऊन मग त्याला